तृती देसाई दुसरा जो गंभीर आरोप केला आहे की लैंगिक शोषण अनेक महिलांचा या आश्रमात झालेला आहे त्याची चौकशी व्हावी नाही आरोप आता कसं आहे लोकशाही कोणी त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतो पण हे असं बोलणं जरा विचार विचारविनिमय करून आणि हे करून बोललं पाहिजे मध्यंतरी एक दोन वर्ष पूर्वी आपल्या सेवेकरी परिवारातल्या एक व्यक्तीशी त्या संदर्भात काही अशा इन्सिडंट घडले होते आणि पण त्या संदर्भात नंतर ते काय जे असं हायकोर्टात त्यांचं ते जे काही समोर त्यांनी केले त्यांनी ते माफी मा, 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 माफी मागा घेऊन तो विषय पण क्लिअर झालेला आहे आता याला विनाकारण थोडंसं काही आता प्रत्येकाच्या त्याच्या प्रसिद्धीसाठी तो विषय असेल हो आता ते काय शनीदेवाना त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं तर विषय काय आहे विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं शंभर टक्के आम्ही खंडन करतो असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही दुनिया इथं दुनियाभरचे लोक आहेत ते महाराष्ट्रातले नाही जगभरातले लोक येतात मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही दुनिया जाणती आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते ते आता ते त्यांचा काय हेतू असतं ते आम्हाला सांगता येत नाही पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही तुम हो मग बिंदास आता याच्या संदर्भात जर हायकोर्टाने जर या गोष्टी असतील दिल्या अहो आपण तर चौकशी तर लोकल काय हायकोर्टाने जर त्या संदर्भात जर त्यांनी डायरेक्ट सांगितलेले की असा एक इन्सिडंट घडला ज्या त्यांनी आरोप केले एक सेवेकरी परिवारातील व्यक्तीचं त्यांचं काही असेल त्या संदर्भात तर त्याच्या संदर्भात तो विषय पण क्लिअर झालेला आहे आता काय विषय तो तो त्यांना माहिती आता तो काय जो विषय आता या याच्यामध्ये तर टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये तर काय असं कोण काय बनवायला किंवा काय सांगेल पहिलं शहानिशा करणं गरजेचं आहे नाही नाही असा तो काही विषय नाही आता जो विषय जो मागचा जो झाला आता त्या संदर्भात जे काय असेल तो बॉम्बे हायकॉर्टात त्याच्या संदर्भात जो काही तो विषय होता जे सेवेकेरी आमचे बंध से गुरु आपलं याच्यामधले से, से, बंधू सेवेकेरी प बंधू त्यांच्या संदर्भात जो काही विषय घडला त्या संदर्भात ते तो त्यांनी माफी माबा मा ना हे पण दिला की आम्ही ते जे काही सेवेकरी जे आरोप लावले होते तर ते हे होते आणि त्या संदर्भात क्लिअर झालेले आता कसं होतं काही ना जर याच्यावर हे करायचं असेल जाणीवपूर्वक तर त्याला आता आम्ही काही करू शकत नाही आता आता कोणी कोणाशी आता तुलना करू शकतो आता तो विषय आता त्यात काय आता त्याला आपण म्हणू शकत नाही पण असा कुठलाही प्रकार आणि इथं दिंडोरी दरबारात तिथून असं कुठलाही असा लैंगिक शोषणाचा आरोपापासून तर या गोष्ट गोष्टी अशा केलेल्या गेलेल्या नाही आहे जो काही इन्सिडंट घडला होता तो जो काय आहे तो बॉम्बे याच्यामध्ये त्याचा बॉम्बे हायकोर्टात किंवा त्या संदर्भात जो विषय तो तो नाही आता ना तो एक सेवेकरी परिवारातला याच्याशी तो इन्सिडंट घडलेला असेल आणि त्या संदर्भात आमची एक जी कायदेशीर सल्लागार टीम असेल किंवा ते जी टीम आहे ते तुम्हाला सगळं लागले डिटेल त्याचे पुरावे कोर्टाचं ज्यांनी तक्रार केली त्यांनी माफी मागितली त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या गैरसमजुतीतून हे झालेले आहे पण मग आता काही लोकांना जर काही असं थोडस प्रसिद्धीच्या किंवा याच्या दृष्टीने हे करायचं असेल तर तो आपण त्या गोष्टींना हे करू शकत नाही ना ते नाही सांग ना ते माहिती नाही एकतर पहिलं व्यक्तिगत कुठल्याही आमच्या म्हणजे गुरुमाऊली विषयी तक्रार देण्यात आलेली नाही जो इन्सिडन्स घडला होता तो आमच्या सेवेकरी परिवारातल्या एका व्यक्तीशी घडला होता सेवेकरांच्या याच्या बाबतीत घडला होता आणि त्या संदर्भात लिगली काही ज्या गोष्टी होईल त्या होऊन त्याच्या संदर्भात बॉम्बे त्या संदर्भात ते त्यांचं ते प्रकरण व्यवस्थित त्यांनी ते माफी मागा घेऊन तो सगळं त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे झालेलं आहे एवढ्या मोठ्या एका आध्यात्मिक अधिष्ठान असलेल्या संस्थेबद्दल एवढे मोठे आरोप होत आहेत आता गरज पडल्या तसं आपल्याला करता पण येईल पण आता कसं होतं आम्ही या ज्या उप ह्याच्यामधी ना या किंवा प्रसिद्धी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आम्ही आमच्या उपक्रमात असतो आमचं काम पूर्वीपासून हे की आम्हाला जे दुखित पिढी त्यांना त्यांना मार्गदर्शन किंवा हे करणं आमचा असा विषय असं काहीतरी आम्ही कुठंतरी असं येऊन परत त्याच्यावर हे करणं आणि ते ह्या गोष्टीपासून आम्ही काय दूर राहिले आपल्याला सर्वांना माहिती आहे आम्ही त्या बाबतीत नाही आता जो काही विषय असेल तो पुढे आता जे काही संस्थेच्या वतीने काही यंत्रणा असतील अभ्यासक लोक ते सांगतील अभ्यास करून की बाबा काय आपण करायला पाहिजे हो चौकशी होता बिंदस तयार आहे गेल्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस गुरु तो आता आरोप असं कोणी तुम्हाला आरोपाला काय असं ह्या आरोपांचं आम्ही शंभर टक्के खंडन करतो असं काही असं मिटवा मिटवी या गोष्टी कुठल्याही या पद्धत त्याच्यात तथ्य नाहीये मोठ्या विरोधात अनेक तक्रारी अशा कुठल्याही तक्रारी, तक्रारी। आमच्याकडं कुठलाही अशी तक्रार आलेली नाही किंवा पोलिसांनी किंवा ते संबंधित चौकशी यंत्रणेकडून कुठलाही आम्हाला तसं आलेलं नाही की तुमच्या विरुद्ध तक्रारी असं असं आले नाही असं असं तक्रारच आम्हाला ते काहीतरी आलं असतं ना कागदपत्र तसं कुठलंही आलेलं नाही आता ते आबा आम्ही सर्व दत्त जयंती उत्सवाच्या कार्यक्रमात होतो तर ते काय होतं ते सगळं ती तपास यंत्रणाचे ते सगळे सांगतील कारण आम्ही काही त्यांना कोणाला आम्ही एंटरटेन केलेले नाही आम्ही काही व्ही आय पी ट्रीटमेंट कुठली दिली नाही येणारे आता आमचं कार्य हे नदीसारखं आहे याच्यात अनेक लोक येतात या या याच्यात म्हणतात जसं ते वल्ला पाणी पितो सिंह पाणी पितो आम्ही काही असं दर्शनाचं वाचून कोणालाही करत नाही पण असं काही जे सांगितलं आहे व्ही आय पी प्रोटोकॉल मुक्काम ह्या गोष्टीमध्ये एक टक्कासुद्धा सुद्धा तथ्य नाही अशा पद्धतीने आरोप आहे त्यांचा शोध घेतला ते जर असतील आता प्रयत्न करू आता की आता आपण कसं होतं हे सार्वजनिक मंदिराचं ठिकाणी आता एखाद्या सार्वजनिक मंदिर ते तर तिथं एखाद्या व्यक्ती येतोय जातोय आता कोण व्यक्ती काय आपण प्रत्येक जणांच्या कारण लाखो लोक येत राहतात आणि प्रत्येकाचं आपण हे चेक करणं आणि मग त्याला सोडणं असं पण निश्चित प्रयत्न करू की असं कुठल्याही प्रकारचं आणि आपल्या याच्यातून कुठलंही असं संरक्षण चुकीच्या प्रवृत्तींना संरक्षण दिलेलं जात नाही सगळ्यांना काय जे असेल कायदा किंवा असं कुठलाही असं त्यांना सर्वांना सहकार्य आणि केलं जातं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका